लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashikच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड येथे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी राष्ट्रीय एकता आणि भारतीय लष्करातील जवानांच्या सन्मानार्थ मनमाडकर यांच्या वतीने सायंकाळी पाच वाजता भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी मनमाड शहराचे वातावरण भक्तिमय होऊन गेले होते. सदरची पदयात्रा ही मनमाड शहरातील श्री रुद्र हनुमान मंदिरापासून सुरू झाली. महात्मा ज्योतिबा फुले चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, Indian heart spot, Manmad railway station, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar चौक, सन्मार्ग एकात्मता चौक येथे सांगता झाली. यावेळी प्रमुख वक्त्यांचे शहीद झालेल्या जवानांच्या श्रद्धांजलीपर भाषणे होऊन भारत माता की जय घोषणांनी संपूर्ण मनमाड शहर निघाले होते. राष्ट्रगीताने ही रॅली संपन्न होऊन शहीदांना श्रद्धांजली देण्यात आली. या भव्य पदयात्रेमध्ये मनमाड शहरातील सर्व राजकीय पक्ष, संस्था, संघटनांची पदाधिकारी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, महिला, व्यापारी वर्ग, कामगार, डॉक्टर्स, वकील, शासकीय कर्मचारी, अधिकारी, युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने हे सिंदूर ऑपरेशन केलं आणि त्यात आपल्या लष्कराला पूर्ण असा विजय मिळाला. त्या विजयाचं समर्थन करण्याकरता समस्त मनमाडकर नागरिकांनी या ठिकाणी ही तिरंगा रॅली आयोजित केली आहे. पहलगाम घटनेमध्ये जे भारतीय देशभक्त नागरिक त्या ठिकाणी शहीद झाले, त्याचबरोबर या सिंदूर ऑपरेशनमध्ये जे आपले शहीद लष्कराचे जवान झाले, त्या सर्वांना आपण या ठिकाणी दोन मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि सर्व मनमाडकरांनी या देशभक्त मनमाडकर या याला प्रतिसाद दिला. सर्व व्यापारी, सर्व शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्व समाजसेवक सगळ्यांनी यात मोठा सहभाग घेतला. सगळ्यांच्या या ठिकाणी आम्ही आभार प्रकट करतो आणि सर्वांनी दोन मिनिटं करता आपल्या त्या सैनिकांना आणि त्या देशभक्त नागरिकांना श्रद्धांजली व्हायची.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.